नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण होळी या विषयावरती मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृष्ण फाल्गुनीची होते सुरुवात, पाहिली जाते पौर्णिमेची वाट. चंद्राचा प्रखर असतो प्रकाश, होळी या सणाची होते सुरुवात. होळी रे होळी पुरणाची पोळी, रंग साठले मनी अंतरी, उधळू त्यांना नभी चला. आला रे आला रंगोत्सव हा आला, दिवस आज मस्तीचा, प्रेमाचा व जबरदस्तीचा. तनु रंगात रंगली, सखी संचेल न्याली, वस्त्रे तनुस लिपटली, गुन्हे माफ असे होळी. मुठीत रंग मनात रंग, मन तव प्रेमात दंग, रंगात श्रीरंग रंगू दे, राधे आज होळी खेळू दे. रंगीबेरंगी रंगाचा सण हा आला, होळी पेटता उठल्या ज्वाळा, दुष्ट वृत्तीचा अंत हा झाला. सण आनंदी साजरा केला, क्षणभर बाजूस सारू, रोजच्या वापरातले वाईट क्षण, रंग गुलाल उधळू आणि रंगूया रंगपंचमीच्या रंगात ते क्षण. आज आपण मराठी होळी याविषयी छोटीशी कविता पाहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.